मित्रांनो या जेवायला.
हे कोंबडा आलाय म्हणून खायला.
काय करू कोंबड्याला मी?
काय
अरे अजून त्याचं लय पराक्रम आहे. तेव्हा मग पोटाला मिळायचंय मटण खायला.
तुला उघडून
होय,
कशाचं मटण आणि मिळायचंय तेव्हा.
हे दातानं सोडलेलं खायचं आहे का?
यांच्याकडे यांच्याकडे
हा
चेरा चेरा
हा
त्यांचा
कोण न्यायचं नाही जाताना की संध्याकाळी काढून जाऊ. हा संध्याकाळी घेऊन जायचं जाताना काढून.
संध्याकाळ नाही निघालो मी आता.
मग आता घेऊन जा, घेऊन जा.
आता घेऊन जा तपलं कपलं.
मग चाललाय म्हणलं घेऊन जा.
इतक्या लांब नाही मी नेत, नाही नेत
हा
तिथला लक्ष्मी पासला बी तिथला खाल्ला बी जळ
मटण खात ना
मटण खात नाही
भरला तिथला बी दोन्ही.
आय
एकटाच खातो घरात.
एकटाच.
हा, खाल्लं बाहेर बाहेर बाहेर
ही दादा खात नाहीत का?
लय नाही.
ए, काय करायचं?
तिथे ठेवते जाळी ते तात्पुरता.
हो नका दाजी, सोलू दे टाका.
कोण सोलायला लाव आणि घे. हा हे बघा दाजी आले.
मीठ लागतंय का?
ओ दाजी, ही का करा म्हणते
सगळे घेतो.
अय मित्रांनो, वहिनीनं माझ्या आमटीतच मीठ टाकलंय.
पण ठेवू काय कोणा करी होते जाय.
अब काय करायचं? गुळवणी सकट नाही ह्याला.
गुळवणीत मीठ टाकाय पाहिजे होतं.
मग काय, गुळवणी जरा गुळ टाकला असता खाल्ला तर असता. म्या या आमटीत मीठ टाकल्यावर आता कसं खायची मी?
हो, मला सुद्धा गुळच लागत होता
काय द्यायचं आणि कुणाला काय द्यायचं?
साहेब तिकडं
ए नाही जेवायचं.
अजून ताटात लय हाय.
हे काय झालं?
भात द्यायचा का?
ते नको म्हणते तर ही दहाव्या दे दे दे, काय बघ.
हा
अरे तुला अण्णाने काय सांगितलं जाळी ठेवू म्हणून, दुसरं ते आई बोलते घेतो.
ए दत्ता काढून काढून ठेव, काढायची त्यांच्याकडे,
एक
द्या द्या तिकडे द्या.
काढायची त्यांच्याकडे.
दाजी, तुमचे काम करायचे त्यांना द्या.
हा आमचं कामगार खात नाही आम्ही.
तुमचे काम करायचे ना का?
नाही खात. आता बोकाड खायचं न कोंबडा खातो.
बघा ही अण्णा आला नाही, बोकड खायचं म्हणलं की पळतच आला. असला भाव पाहिजे. काय करायचं? करायला अपदायला सबदायला असलं भाव लागते. तर गाडी गाडी घेऊन पळते तिकडं. काय करायचं? आम्हाला गाड्या येत असते म्हणजे नसते का घेतल्या चार चाक्यान फिरवल्या.
म्हणजे खायच्या टायमाला आलाय काय?
मग काय तर
ए असं
हा खायच्या टाइम
ए दाजी तर खायच्या
कुठे दाजी?
ही दाजी कालपासून आले तर नुसती जरा गेलते ते बरं का.
टायमाला आल्या ते. दाजी जेव पण शिजलंच नाही अजून,
आता दाजी तोडा पिडा घेऊन चूल पेटवून शिजवा.
शिजलंच नाही अजून दाजी.
अण्णा तू मोर हुरत, तुझ्याशिवाय काम होत नाही कुठलं.
काय द्यायचं दादा?
ते तोडते ते अजून काढते. काढलं का हे काढलं
वहिनी बसा घे.
कुणाला ताट करायचं?
आमचं होत आहे. अशा वहिनी मागे फिरल्या का पोट भरायचंय भाऊजांचं,
ना तांब्या फिंब्या पाण्या इथं ते एक कशात तरी आण.
ए बाबा,
नंदांचं भाऊजांचं. ए मला एवढं नातं कळत नाही. ही बहीण हाय बघा आडवी लावाय अशी बसली जवळ. ही माझी आजी आहे बघा. ही आमच्या भावकीतलीच आहे त्या. मला काय ह्यांचं नाव माहित नाही बरं का. ही पण आमच्या तिथल्या थोड्या वस्तीवरच्या हाय त्या, सरगराच्या त्या, सलगराच्या त्या. मी सरगराच्या आहे, ती सलगर आहे त्या.
आता वळती कराय का दिसत नाही मला. ती तर माझी मावशी जाय बघितली जाय. हा ही चुलते द्या बघा माझी. यांनी नातं सांगितलं असू द्या, मला आलं नाही व, कारण मी नसते तुमच्याकडे माहितीये का नाही. आमच्या बी गावाला एका दिवशी या भेट द्यायला लागू द्या तुमच्या गावाला आमच्या पाय.
धरा हा.
खा की.
कुणाला द्यायची पोळी? तुम्हाला धरा.
बास मला.
बडबड करून जरा भूक लागले.
लय आणि भूक लागल आणि वहिनी.
वहिनी इकडे येतं, गाच चढ तुम्हाला या. नाही भुकेला या.
नग उपास आहे माझा, उपास आहे माझा.
मग आमचं बी उपास जाईल.
शाबू खाल्ला की तुम्ही?
घास तर शाबू काढला का तुम्ही घरात बसून ताटात कधी द्या मावशी. मला एक घास सकट दिला नाही बघ शाबू.
होय.
असू दे बाया, सकाळपासून कवा मी उपाशी आहे, आता खायला लागली चार घास.
खा खा पोट भरून खा. वाढते वाढते भाऊ जाई खा.
आणि मला फॅन भेटाय आले ते बघा परांड्यात ना, मला फोन आव फोन म्हणून तिथं बसलं ते अजून त्यांच्या संग फिरायला जायचंय मला,
जा जा मेवण्या संग फिराय जा.
सगळ्या संग फिरायला जायचंय. मावशी तू भाकरी कर माझ्यावरच्या.
बर बर जा.
हे असली मावशी असताना कशाला मला भाकरीला बसायला लागतंय हो.
मी काय
हॉटेलचं नाव घे की आपल्या हॉटेलचं. हॉटेलचं नाव आहे. हॉटेलचं नाव.
ती वहिनीला विचार.
कोणच्या?
काय
लोचना वहिनीला.
हॉटेलचं नाव चायनीज आहे बघा. जय मल्हार हॉटेल आहे परांड्यात. मला काय एवढं माहित नाही, ती वाचलं का नाही ते ध्यानात राहिलो. आता किती दिवस झालं बघून बघून त्या मोबाईलावर येऊन येऊन टकरीतनं गेलंय माझ्या.
आता जायचंय म्हणा.
आता
तिथं तिथं गेल्यावर
आता फिराय जायचंय म्हणा तिथं.
फिरायला जायस धावते ना मी तुम्ही वहिनी, माझ्या टकरीत आहे सगळं.
आता यायला लागलंय का जेवायचं?
आता भूक लागले सकाळपासून पोटाला अन्न नाही, शाबू घातला नाही माझ्यासाठी.
आता हाताची आणि तोंडाची भांडणं लागली त्या. हाताची आणि तोंडाची भांडणं लागली त्या. सांगा
दादाला काय बघ.
दादा काय द्यायचं आमटी?
लय पाय पुळा पाठ सोसर करायला पाय मेंढीच्या पुढे जरा ना लावा पायाला.
काय मेहंदी?
आले ते दोन चार असं ते फुटलं फुटलं. आता
काय द्यायचंय कोणाला दादा? हो मा, हो मा, काय देऊ?
कोणी चप्पल घातली? हा यांनी चप्पल घातली.
काय द्यायचं पोळी एका ताटात द्यायचं आमटी पोळी.
चपाती नाही, पोळीच आहे.
इथं आल्या पळून घेतलं. काय करायचं,
वैसा तुकडा ओली ओली घ्या. हे नका घेऊ. रेणुका होती की पप्पा
तुझं निम्म पोट भरलं वाटतंय.
स्वाती पाणी दे.
बायांना पाणी दे आणि त्यांना दे एका ताटात दोघीला.
पापडी नाही आता, थांबा जरा.
ए पापडीला आपल्या घर आहे काय?
भाकरीला हाय की तू?
उगा ओली ओली तुकडा दे.
मग काय
बरं कशात
तुला घालती काय तर चायनीज आणून.
आपल्याला सुद्धा
ओ दाजी हिला चायनीज एक पार्सल द्या बर का.
बरं बरं, पाठवतो की.
नाही खाणार तर तोंडात कुसते मी. आणि मग खाते मी.
तुला खायचं म्हणून सांग की कसं माझं नाव करते.
नाही, मला चायनीज म्हणजे तीच काय माहित नाही. मेन म्हणजे चायनीज म्हणजेच काय माहित नाही, काय सांगू तुम्हाला.
आता गेल्यावर बघायचंय. ऐ, आता गेल्यावर बघायचं.
वहिनी, आपण दोघी जाऊ.
दोघीच जा, हा.
दोघीच जाऊ.
अहो वहिनी, पाणी कशात आहे? हांड्यात नाही तिथं पाणी.
अहो, ते बॅनर गच्च भरला की वहिनी, काय अहो.
तांदूळ झालं. कुणाला द्यायची आमटी? आमटी आणू का?
नको.
दादा, तुम्हाला देऊ का?
वरडून ना आनंदाचं तोंड.
भजी असले दोन चार तर घेऊन ये आपलं.
असं
बघा बघा, माझे भाऊजाई किती भजे घेऊन आले. दोन चार म्हणजे दोन चारच आहे बघा. चारच आहे का मग पण?
असं जर बघितलं माहिती कमेंट लगेच येते.
बरोबर बरोबर, तीन आणि तीन सहा येतं.
बया, भजी मागती आहे.
असले भाऊजाई मुकून बघते रे देवा. भजी घरी आल्या तर किती जेवाय घालून मला. बस बाया बिचारी जा म्हणाले का ते येतो.
घरी आल्यावर लय मोठं येतं. आता इथं चारच असते ते चार जण.
ते तुमच्या वाटणीचं द्यावा.
दिलं की मग?
चिकन राईस. चिकन राईस खायचं आहे म्हण का अजून?
आता चिकन खाया जायचंय म्हणून भजी नाही तर दिलं.
अहो, मटण शिजवायचंय आता.
नका बाया, चायनीज खाया जायचंय या.
रग्गील जार बोकडाचं मटण खाया मित्रांनो. उठ ना तिकडे जा मग.
ए, तुला किती काय?
तिथं पोटच भरलं हसूनच.
चायनीज खायला या म्हणा, मी चायनीज खायला जायची या. रगील झालं बोकडाचं मटण रोजच खाताय तरी रगील झालं बोकडाचं मटण खाताय.
अहो, मेन म्हणजे मी बॉयलरचं मटण खाते.
पण तिथे तर बॉयलर नाही.
तिथं गावरानचं बनवले चायनीज.
गावरान बी खात नाही, फक्त मी बोकडाचं मटण खाते.
काय द्यायचं?
वहिनी, पाणी द्यावा.
हॅलो? शेतामध्ये आलतो. बोला की.
मोठे एकदा पाणी एकदा मोठे मग.
हा? अरे, कार्यक्रम होता
पाणी द्या म्हणलं माय.
हा, ते आले रे, ते दिवसा नाही का पूजा, गावठी पूजा. हा, काय ते बघा, आवाज ऐकला का?
बघा, एका आवाजात वहिनी मला तांब्या भरून घेऊन आली. एक कुणाला सकट केलं नाही.
पाहुण्याचं.
मग काय?
ते आले मग हॉटेलला न्यायचं
लाडाची लाडाची म्हणायला घरी मग बोलवून लाता घालायला, असं काय करू नका.
हाय तसं बी जाई. तशी काय चालीची.
अगे
अगं,
ए बाई,
ए, आता खरं बोललं बरं का, आता खरं बोललं.
सगळ्याची ताट तुझं ताट म्हणून
हाय का नाही? बघ की गं, बघ तू तरी जरा.
एवढं मोठं ताट भरून घेतलं म्हणून खायला.
अगं, बघा मावशी.
ए, बालका, ये की जेवायला. या म्हणली तेव्हा नको म्हणली.
हा, तुला पुरतंय का?
पुरायला काय मस्त केलं अगं बा, 2:30 वाजल्यापासून झोपली नाही, हाताला हात नाही, पोळ्या किती बाजल्या बघ, लाटल्या बघ म्या.
भांडण खाते काय मग?
भांडू खायला बाया माझंच आहे.
आता कशी म्हणली का तिला मग तिला घरी येऊन दाता घालतात का ग तसं?
नाही, राग येतो, बहिणीच्या बहिणीला राग येतोय म्हणायचा.
मग खरं बोलायचं.
बहीण बी आहे, भाऊ बी आहे.
कामाला आणलंय म्हणणार आम्ही भांडी धुवायला.
नागुदाजी कसा उत्तर देतोय.
होय.
आता ज्या माणसाने पोळ्या केल्या नाही त्या माणसाने चुली पेटवान भाकरीला बसा.
आपलं झालं का?